अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अगदी साधी गोष्ट सांगणार आहे. ते बघा, आता उद्या आहे गुरुवार. उद्या गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच दिवस. योगायोगाने खूप छान पद्धतीने पहिलाच दिवस हा गुरुवार आलेला आहे आणि गुरुवार म्हणजे आपल्या गुरूंचा वार, गुरुवार म्हणजे आपल्या महालक्ष्मीचा वार आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या महालक्ष्मीची पूजा करायची आहे. महालक्ष्मीचा व्रत जो आहे आपल्याला तो व्रत आपल्याला ते व्रत आपल्याला करायचं आहे. तर त्या पद्धतीने बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की उद्या बऱ्याचशा जणांकडे खंडोबांचे घट सुद्धा बसणार आहेत. तर बऱ्याचशा जणांना प्रश्न पडलेला आहे की आपल्याला महालक्ष्मीची पूजा कधी करायची आहे आणि खंडोबा देवांचे जे घट आहे, आपल्या मल्हारी मार्तंड देवांचे जे घट आहे ते केव्हा बसवायचे आहे. तर आता पहिलाच दिवस मार्गशीर्ष महिन्यातला खंडोबाचे घट सुद्धा बसवायचे आहे आणि देवीची सुद्धा उपासना करायची आहे. तर आपल्याला जर खंडोबाचे घट बसवायचे आहे म्हटल्यावर देवीची उपासना न करून चालणार नाही, आपल्याला दोन्ही करायचं आहे, कारण आपल्याकडे महालक्ष्मीचं सुद्धा पहिल्या दिवशी आगमन झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले बघा, जर का तुमच्या घरात मार्तंड भैरव यांची घटस्थापना होत असेल तर नक्कीच तुम्हाला सकाळी शुचिर्भूत होऊन व्यवस्थित कोरे वस्त्र, स्वच्छ वस्त्र घालून तुमच्या कपाळाला टीका लावून, हळदी कुंकू लावून, तुम्हाला घरातली सडा रांगोळी जे काय आहे तुम्हाला ते करून घेऊन तुम्हाला तुमच्या घरातली जी घटस्थापना आहे ती करायची आहे. घटस्थापना कशी करायची, काय करायची ही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही नक्कीच बघू शकता. त्यानंतर आता तुम्ही सकाळी तुमच्या घरात जर का घटस्थापना असेल तर तुम्ही सकाळी तुमचं सगळ्यात आधी तुमचा तो कुळदेवतेचा जो जे आहे ते आधी तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मीची पूजा मांडणी आणि ती गोष्ट करायची आहे. आणि शक्य असल्यास तुम्ही सकाळी तुमची घटस्थापना करू शकता आणि संध्याकाळी महालक्ष्मीची पूजा सुद्धा करू शकता. <coughs> जर का <coughs> तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल किंवा जर का तुमच्या घरात घटस्थापना होत नसेल, तुमच्या मोठ्या घरात किंवा तुमच्या म्हणजे आपण म्हणतो ना जसं आजकाल आपण न्यूक्लिअर फॅमिलीजमध्ये राहतो, तर त्यानुसार ज्यांच्याकडे म्हणजे समजा तुमच्या सासूबाईंकडे जर का होत असेल आणि तुमच्याकडे होत नसेल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फक्त अखंड दिवा लावायचा आहे. कारण आपण सुद्धा आपल्या घरातल्या मुलांसाठी, मुलाबाळांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या घरच्या सगळ्यांसाठी आपण प्रार्थना करतो, म्हणून तो नक्कीच लावा आणि त्यानंतर तुम्ही तुमची महालक्ष्मीची पूजा जी आहे ती मांडू शकता. शक्यतो ज्यांच्याकडे घट आहे त्यांनी सकाळीही पूजा करून घ्या. तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पाठ सुद्धा करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सकाळी तुमच्या कुलदेवताचा जो काही तुम्हाला जो काही नियम आहे तो सगळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीची जी पूजा मांडणी वगैरे आहे ती करायची आहे. कारण मला माहिती आहे उद्या आहे गुरुवार, उद्या आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे आपल्याकडे अजिबात दिवस पुरेसा होणार नाहीये. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे करून घ्या. संध्याकाळी महालक्ष्मीची पूजा जर का तुम्हाला मांडायची असेल तर संध्याकाळी तुम्ही 4 ते 6च्या मध्ये मांडा, म्हणजे 6 वाजता, म्हणजे 6 6:30 ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे आधीच मांडून ठेवली म्हणजे तुम्हाला लक्ष्मी येण्याच्या वेळेच्या आत तुमची सगळी गोष्ट मांडल्या जाईल आणि त्यानंतर व्यवस्थित तुम्ही पूजाविधी करून संध्याकाळी दिवाबत्ती करून तुमच्या घरात व्यवस्थित आनंदमय वातावरण करू शकता. कारण घटस्थापना आहे म्हटल्यावर तुम्हाला संध्याकाळी सुद्धा खंडोबाची आरती म्हणावी लागणार आहे. सकाळ संध्याकाळ 2 वेळा आपण आरती म्हणतो, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला करायला लागणार आहे. त्यामुळे त्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्या. उद्याचा दिवस थोडा अवघडचा दिवस आहे, पण नक्कीच आपल्यासाठी आहे, आपल्या कुटुंबासाठी आहे, त्यामुळे नक्कीच दोन्ही गोष्टी करा. जसं जमेल तसं करा, असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे, ह्यानी असं सांगितलंय म्हणून तसं करायचंय, त्यांनी असं सांगितलंय म्हणून असं करायचंय असं नाही. आपल्या घरातल्या कुलदेवीचा, कुलदेवताचा आपल्याला कुळाचार करायचा आहे, कुळधर्म आपल्याला करायचा आहे, आपल्याला उपासना करायची आहे. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल, ज्या हिशोबाने तुमच्याकडनं होईल, जेवढ्या मनोभावेने, जेवढ्या तुमच्या आपण म्हणतो ना, जेवढी तुमची भक्ती आहे, जेवढी तुमची श्रद्धा आहे, त्यानुसार ती गोष्ट झाली ना तेवढंच महत्त्वाचं असतं. बाकी टाइम किंवा वेळ किंवा असंच पाहिजे, हेच करा तेच करू नका, ह्या सगळ्या गोष्टी अगदी बाजूला ठेवून तुमच्या घरातल्या देवताकडे, तुमच्या घरातल्या जी परंपरा आहे त्याच्याकडे लक्ष द्या. हिनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, असं बोललं, त्यामुळे तुम्हाला वेळ काळ बदलून करायची गरज नाहीये. तुमच्या घरातला जो कुळदेवताचा जो सण आहे तो आधी साजरा करा आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीचा सुद्धा उद्या मान द्यायचा, तिला सुद्धा मान सन्मान करायचा आहे, तिचं सुद्धा आगमन करायचं आहे. तर ते झाल्यावर आपल्याला त्या गोष्टी करायच्याच आहेत. तर एका पाठोपाठ एक तुम्हाला जसा वेळ भेटेल, तर तुम्ही म्हणाल आम्ही जॉबला जातो, हे करतो, तर तुम्हाला जर का वेळ असेल तर उद्याच्या दिवस सुट्टी घ्या, जमलं सुट्टी घ्या, नाही जमलं सकाळी ऑफिसला जायच्या आधी तुम्ही घटस्थापना करून घ्या आणि ऑफिसवरनं आल्यावर तुम्ही देवीची उपासना करा किंवा देवीचं जे आहे तुम्ही पूजा मांडणी वगैरे आहे ती संध्याकाळी सुद्धा करू शकता. गोष्टी केल्या की सोप्या होतात, सोप्या पद्धतीने केल्या तर सोप्या होतात, अवघड केल्या की त्या अजून अवघड होतात. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल, आपल्या हातात जशा गोष्टी आहेत, जशा काही गोष्टी घडतात आहे, आपली लाईफ रुटीन कशी आहे त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी मॅनेज करायच्या आहे. त्यामुळे तुम्ही ते मॅनेज करू शकता. आजपर्यंत तुम्ही करत आहात, करत आला आहात, तर ह्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला करायचं आहे.
त्यामुळे कुठल्याही गोष्टीत, कोणत्याही गोष्टीत तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा बदल करायचा नाहीये. जे तुमच्या मागे तुमच्या सासू किंवा तुमच्या जुन्या परंपरापासून चालत आलेलं आहे त्याला कंटिन्यू करा, कारण ते आधीपासून ते करतात, त्यामुळे त्यांना जास्ती माहिती असते. त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी चांगल्या रीतीने तुम्ही केल्या तर त्याचा फायदा तुम्हाला आणि तुमच्या येत्या पुढच्या पिढींनाच होणार आहे. तर ह्या पद्धतीमुळे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला नक्कीच व्हिडिओद्वारे कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच अजून व्हिडिओ बनवण्यासाठी मला तुम्ही मोटिवेट कराल कसं, तर खाली श्री स्वामी स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्यावर, त्यामुळे नक्कीच खाली कमेंटमध्ये कमेंट करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.